शेतकरी बांधवांनो, आपण हा जो काही प्लॉट पाहताय, आपण जर व्यवस्थित सगळं जर बघितलं तर हे ऊस सगळा वाळून जातोय आणि खालचे पण सगळे जे काही नवीन आलेले जे काही कोंबारे असतील तर ते सुद्धा पूर्णपणे नष्ट झालेले. तर थोडंसं जवळ या आणि अलीकडे पहा, आता हे तयार झालेली जी काही ऊस होते एकदम बारीक राहिलेले आणि जर खाली जर आपण बघितलं तर आडवं नाही करायचं, उभं नाही करायचं, हा तसंच बघा. तर हे जर आपण पाहिलं तर या ठिकाणी सगळं पूर्णपणे मुळ्या ज्या आहेत ते खाल्लेल्या आपल्याला दिसतील. दुसरा विषय आणखीन इथं जर आपण बघितलं, हे जर थोडंसं झूम करून घ्या जवळून, तर हा जो आहे तो किंवा माझ्या हातामध्ये जर तुम्ही पाहताय तर हा वायर वर्म आणि त्याच्या पुढे जाऊन महत्त्वाचं म्हणजे हे जे आहे हे हुमणी कीड आहे. तर हे आम्ही इथं या ठिकाणी या बेटामध्ये जे आहे ते हे हुमणी काढलेली. तर आता हे हुमणी जर आपण थोडंसं जवळ येऊन घ्या, हे हुमणीची जर आपण निरीक्षण घेतले, हुमणी फार मोठी आळी आपल्या पुढं आपण पाहिलेली आहे उकंड्यामध्ये. तर हे जे आहे ते आणखीनही बाल्यावस्थेमध्ये आहे आणि ह्या हुमणी आळीचा प्रादुर्भाव झाल्यामुळं जे आहे ते सरसकट आपण जर बघितलं इकडे या अलीकडे थोडं, तर पूर्णपणे हे जे काही ऊस आपले जे काही नष्ट झालेले आहेत त्याचं प्रमुख कारण जे आहे ते ह्या किडीचा प्रादुर्भाव आहे. आपण प्रत्येक बेट जर आता इथं उघडून म्हणजे खांदून जर घेतला आणि पाहिलं तर ह्या हुमणीचा प्रादुर्भाव आहे. आता हे का होत आहे, बाजूला हे झाड दाखवा, या ठिकाणी जी काही हे असलेलं कडुलिंबाचं झाड आपण दरवर्षी सांगतो की मे महिन्यामध्ये जे आहे ते आपण ह्या हुमणीचे जे काही भुंगेरे कडुलिंबाच्या झाडावर येतात, नर आणि मादी, आणि त्याचं मिलन होतं आणि मादी जी आहे ती अंडी देते आणि ह्या अंड्यातून निघालेल्या अशा पद्धतीच्या ह्या आळ्या ज्या आहेत अशा पद्धतीने आपल्या ऊसाचं जे आहे ते पूर्णपणे नुकसान करतात. तर आता या पुढे सुद्धा ज्यावेळेस आपण मे महिन्यामध्ये वाळवाचा पाऊस पडणार त्यावेळेस तिथं जे आहे ते प्रकाश सापळे लावणं गरजेचं आहे. आता ह्या परिस्थितीमध्ये काय करायला पाहिजे, तर अशा ठिकाणी व्यवस्थितरित्या चांगलं पाणी जे आहे ते आपण तिथं द्यावं आणि पाणी व्यवस्थित दिल्याच्या नंतर आता या ठिकाणी काही ठिबक सिंचनाचा आपण अवलंब केलेला नाही आहे, तर अशा ठिकाणी जे आहे ते आपण पाणी व्यवस्थित दिल्याच्या नंतर जे आहे ते आपण आळवणी करणं गरजेचं आहे. तर आळवणी करिता आपण मार्केटमध्ये जे आहे ते फिप्रोनिल नावाचा जो काही घटक आहे आणि इमिडाक्लोप्रिड 40-40% वेटेबल पावडर आहे, तर ह्याचा आपण वापर करू शकतो. एकरी एक 150 ते 175 ग्राम प्रति एकर 400 लिटर पाण्यामध्ये चांगलं कालवायचं आणि चांगली व्यवस्थित फवाऱ्याचं पुढचं नोजल काढून आळवणी इथं करावी लागेल. किंवा ते जर नसेल करायचं तर डेंटान्सू नावाचं एक क्लोथॅओनिडिन नावाचा घटक असलेलं एक आंतरप्रवाही कीटकनाशक आहे, तर त्याचा सुद्धा आपल्याला वापर करता येईल. ते किमान आपल्याला एक 100 ग्राम जे आहे ते घ्यावं लागेल, 400 लिटर पाण्यामध्ये चांगलं कालवावं लागेल आणि 1 एकर क्षेत्रासाठी ह्या पाण्याची जी आहे ते आपल्याला तिथं आळवणी जर केली तर ह्या किडीचा जो आहे तो आपण बंदोबस्त करू शकतो.
आणि ह्या पद्धतीने जे काही आपल्या ऊसाचं जे काही नुकसान व्हायलंय तर ते आपण इथं थांबवू शकतो. दुसरं, ज्या शेतकऱ्यांकडे ठिबक सिंचन आहे तर त्यांनी ह्याच पद्धतीने जे आहे ते ठिबकच्या माध्यमातून हे तयार केलेलं कीटकनाशकाचं द्रावण जर आळवणी केली तर निश्चित ह्या किडीचा बंदोबस्त होऊ शकतो. जैविक पद्धतीनं वारंवार जर आपल्याकडे आता ही जमीन जी आहे ते थोडीशी मुरमाड आणि हलकी जमीन आहे, अशा ठिकाणी आपण जैविक बुरशीनाशक सुद्धा आपण तिथं वापरू शकतो. बुरशीनाशक म्हणजे बुरशी जन्य कीटकनाशक आहे ते मेटरिझम ॲनिसोपोली नावाचं. तर वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचं बायोमिक्स भेटतं, त्याच्यामध्ये हे आहे, किंवा काही चांगल्या स्टँडर्ड कंपन्या आहेत तर त्याचं सुद्धा मेटरिझम ॲनिसोपोली मार्केटमध्ये भेटतंय. एकरी किमान 5 किलो जे आहे ते आपण हे घेऊन चांगल्या कुजलेल्या शेणखतामध्ये मिसळून ते जर आपण फेकून दिलं तरी सुद्धा ह्या किडीचा जो आहे तो नैसर्गिकरित्या आपण बंदोबस्त करू शकतो. पण ही पद्धत, जैविक पद्धत जी आहे ते टाइम कन्झ्युमिंग आहे, तात्काळ आपल्याला रिझल्ट भेटत नाहीत, तर आपलं मोठं नुकसान होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे शक्यतो आपण आता अशा परिस्थितीमध्ये जिथं आळ्या आता आपलं नुकसान करताय अशा ठिकाणी आपण रासायनिक दिलेले नियंत्रणाचे उपाययोजना कराव्यात.